Karjat तालुक्यात जंगल भाग वाढल्याने दुर्मिळ असलेल्या बिबट्या आणि वाघाचे दर्शन अनेकांना झाले आहे. माथेरान घाटातील जुम्मापट्टी भागात मुख्य रस्त्याच्या कडेला रात्रीच्या वेळी बिबट्याने वाहन चालकाला दर्शन दिलंय. जुम्मापट्टी येथे सायंकाळी फिरायला येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे रात्रीच्या वेळी शिकारीसाठी बिबट्या जंगलातून बाहेर पडेल याची खबरदारी म्हणून माथेरान वन विभागाच्या माध्यमातून वनक्षेत्रपाल उमेश जंगम यांनी स्थानिक नागरिक, रहिवाशी तसेच जनावरांची सुरक्षितता कशी घ्यावी याबाबत फलक लावून जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय. सूर्यास्तानंतर घराबाहेर पडू नये, पाळीव प्राणी बंद गोठ्यात ठेवावे, गावात स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून भटक्या जनावरांच्या संख्येत वाढ होणार नाही आणि बिबट्याचा वावर राहणार नाही, अशाच अनेक प्रकारच्या सूचना वनविभागाच्या वतीने स्थानिकांना सांगण्यात आलेत. तसेच बिबट्या दिसल्यास त्याला दगड मारून त्रास दिल्यास तो चिडून तुमच्यावर हल्ला करू शकतो असा सावधगिरीचा इशारा देखील वनविभागाकडून देण्यात आला आहे. Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.